श्री स्वामी समर्थ सर्वांना. वर्षातून एकदा हरतालिकेचे व्रत हे केले जाते. भाद्रपद महिन्याच्या तृतीया तिथीला हरतालिका व्रत येत असते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. याचप्रमाणे शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की हरतालिकेच्या दिवशी केस धुवावेत का? तर काही भागांमध्ये ज्या दिवशी आपण व्रत करतो, उपवास करतो त्या दिवशी केस धुत नाहीत, तर आदल्या दिवशी केस धुतात. तर काही भागांमध्ये असे म्हटले जाते की ज्या दिवशी आपण व्रत उपवास करतो त्या दिवशी केस अवश्य धुवावेत, कारण आपण आदल्या दिवशी कांदा लसूण वगैरे खात असतो. आपण आपल्या घरच्या पद्धतीनुसार या दिवशी केस धुतले तरी चालतील किंवा नाही धुतले तरी चालतील, मात्र आदल्या दिवशी आपण केस धुवायचे आहेत आणि आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा करायचे आहे. तसेच मासिक धर्म जर असेल तर आपल्याला उपवास करायचा आहे, कारण हा उपवास मध्ये सोडता येत नाही, परंतु आपल्याला पूजा मात्र करायची नाही. तसेच कहाणी आपल्याला फक्त ऐकायची आहे, वाचायची नाही. मासिक धर्माचे 6 दिवस तुम्हाला पूजा करता येणार नाही. 7वा दिवस असेल तर तुम्ही पूजा करू शकता. धन्यवाद.